परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी त्यांनी या सगळ्या जे आहेत जवळ आणण्याचा आणि विजय प्राप्त करण्यासाठी मेहनत करून घेतलेली आहे माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो ज्यांनी घराचा विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं त्यावेळेस शारीरिक त्रास सुद्धा त्यांना झालेला दिसतो परंतु सगळ्या सहन करून जगभूळच्या पाठिंबा सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा उघड्याला असं वेळानं दाखवून दिलं की सुद्धा जातीयवादाला वादाला ठरा नाही आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक नेत्र जे आग ओखत होते भाजपला काढून टाका पाडून टाका फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिवाय घालत होते आणि आज आपण पाहतो आहे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीच आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कधी एवढा जागा मिळाला नव्हता काहीपेक्षा जास्त जागा जे आहे धुळेधुरा मिळाल्या हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता